नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पांढरे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Yugandhar Film Production या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय वेरूळच्या लेणीची सफर करण्यासाठी, वेरूळच्या लेण्यांचं स्थापत्यशास्त्र जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, आता आपल्या मागे लेणी नंबर सोळा kailas temple म्हणजेच कैलास मंदिर ची लेणी आपण पाहू शकतोय. या लेण्यांचं अद्भुत असं वैशिष्ट्य म्हणजे ही लेणी एका खडकामध्ये अगदी कळसापासून कोरायला सुरुवात करून अगदी पायथ्यापर्यंत ही लेणी एका खडकामध्ये कोरलेली आहेत. आणि आपण जर का आतमध्ये आता थोड्या वेळानंतर आपण जाणार आहोत आणि येथील विविध स्थापत्य शास्त्रामध्ये जे जे कलागुण, जे जे कलाकृती आपल्याला कोरलेल्या पाहायला मिळत आहेत त्याचा आपण एकंदर अभ्यास करणार आहोत. तर आजच्या सफरमध्ये आपण वेरूळच्या लेण्यांची माहिती जाणून घेणार आहोत.
छत्रपती संभाजीनगरपासून सुमारे एकतीस किलोमीटर अंतरावर वेरूळ असून हे हिंदू तसेच बौद्ध व जैनांचे तीर्थयात्रा स्थळ आहे. भारतीय शिल्पकलेचा अप्रतिम देखावा म्हणून या स्थळांचा जगात वरचा क्रमांक आहे. लेणी पाहण्यासाठी तिकिटे काढल्यानंतरच आपल्याला आतमध्ये एंट्री मिळते. येथे भारतीय लोकांसाठी चाळीस रुपये तर फॉरेन कंट्रीतील लोकांसाठी सहाशे रुपये असे तिकीट दर आकारले जातात. एंट्री गेटमधून आत गेल्यानंतरच आपल्याला समोर लेणी नंबर सोळा चं भव्य दिव्य रूप पाहायला मिळतं. कैलास मंदिरात आपण पहिल्या दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला एक स्तंभ पाहायला मिळतो. हा तोच स्तंभ आहे ज्याचं चित्र आपल्याला वीस रुपयाच्या नोटेवरती पाहायला मिळतं. एलोरा शब्दाची उत्पत्ती एलापुरा वा इलापुरा या शब्दापासून झालेली असून हे इसवी सनापूर्वी सातशे ते नऊशे शतकांपूर्वी राष्ट्रकूट वंशाच्या राजधानीचे स्थळ होते. याही पूर्वीच्या मागच्या काळात हा विभाग वाकटाक लोकांच्या नियंत्रणाखाली होता व हे लोक अजिंठा कलाशैलीच्याच लोकांचे वंशज होते.
यातील एका शिल्पामध्ये दशानन रावणाने कैलास पर्वत उचललेला प्रसंग दर्शवलेला आहे. आधी कळस नंतर पाया अशा या लेणीस कैलास लेणी असे म्हणतात. एका मोठ्या दगडी शिलेत एक शिवमंदिर कोरले आहे. ही दोन मजली लेणी आहे जी पन्नास मीटर लांब व पस्तीस मीटर रुंद आणि जवळजवळ तीस मीटर उंच आहे. या मंदिराचे वास्तुशिल्प द्राविड वास्तुशिल्प सारखे आहे. इतिहासावरून कळते की सहाव्या शतकामध्ये राष्ट्रकूट वंशातील राजा कृष्णराजाने या लेणीचे मंदिर बनवले आहे. एकंदरीतच हे मंदिर कला आणि भव्यतेच्या दृष्टीने जगात अद्भुत आहे. कैलास मंदिर पाहून झाल्यानंतर आपला प्रवास सुरू होतो लेणी नंबर पंधरा पासून लेणी नंबर एकच्या दिशेने. पावसाळ्यात तर कला आणि निसर्गाचा अद्भुत संगम आपल्याला वेरूळ येथे पाहावयास मिळतो.
वेरूळ येथील शिल्पकलेचा एक उत्तम नमुना असणारं हे जी लेण्यांचं शहर म्हणू शकतो. अगदी आम्ही दोन ते तीन तासांपासून या सर्व लेण्या पाहतोय आणि वातावरण सुद्धा अगदी खूप आल्हाददायक या पद्धतीचं इथं असून आम्ही लेण्यांचं निरीक्षण करत असताना आम्हाला एक जाणवलं की आपण म्हणतो प्रवासात माणूस जुन्याचा नवा होतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलात की निसर्गासोबतच तुम्हाला ऐतिहासिक वास्तू असतील, इतिहासात दडलेले जे काही नमुने आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, येथील एक एक शिल्पकृती आपल्याला आश्चर्यचकित करते, अचंबित करते, कारण की आज एवढ्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं शिल्पकृती असणारे हे ठिकाण त्यावेळेस काय प्रकारची टेक्नॉलॉजी यूज केली असेल. आपण आता सुरुवातीला पाहिलं ते kailas temple. Kailas temple अतिशय जुनं आणि अगदी त्याच्यावरती सायंटिस्ट अजूनही त्याच्यावरती अभ्यास करतायत. सुरुवातीपासून आपण या व्हिडिओच्या सोबत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गुहा पाहिल्या, वेगवेगळ्या प्रकारचे स्तूप पाहिले. पहिले आपण बुद्ध लेणी पाहिलेत, हिंदू देवदेवतांची मंदिरं असतील, mahadev टेम्पल पाहिलं, तेच जे आपण kailas temple म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. आणि त्याच्यानंतर जसं जसं आपण सोळाव्या शिल्पकृती म्हणजे सोळाव्या लेण्यांपासून इकडं प्रवास करत येतो, त्यानंतर आपल्याला पहिल्या लेणीच्या जवळच हा एक अद्भुत निसर्गाचा आविष्कार पाहायला मिळतोय. कोरीव काम केलेली लेणी आणि मधोमध पडत असलेला धबधबा हे दृश्य अगदी मनाला मोहित करतं आणि इथून पाय निघत नाही. नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही निसर्गाचा आस्वाद आणि अभ्यास ऐतिहासिक शिल्पकृती या दृष्टीनं पहा. धन्यवाद.